M S S news मध्ये आपले मनपूर्वक स्वागत. आता पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी. अशाच नवनवीन घडामोडी पाहण्याकरिता आपल्या एम एस एस न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा, तसेच अनेकांना ग्रुपमध्ये फॉरवर्ड करा व बेल आयकॉन प्रेस करून सदस्य व्हा.
श्रीरामपूर तालुक्यातील सर्वात मोठा गाव समजणाऱ्या बेलापूर बुद्रुक नगर रोड येथे सांडपाणी गटारी पुलाचे काम जलद गतीने झाले व पुलाचे कामही व्यवस्थित झाले, परंतु नगर रोडकडे जाणारा पडेगाव, कोलार, राहुरी, देवलाली, प्रवरा या भरधाव येणाऱ्या व जाणाऱ्या गाड्यांमुळे नगर रोड लगत राहणारे व दुकानदार यांना धुळीचा त्रास सहन करावा लागत आहे. बेलापूर बुद्रुक नगर रोडमध्ये मोठे मोठे खड्डे दिसून येत आहे. शासनाने दखल घ्यावी. लहान लहान शालकरी मुले मुली येता जाता त्यांनाही धूळ व फुटलेल्या रस्त्याचा सामना करावा लागत आहे, अशी माहिती बेलापूर बुद्रुक येथे आसपासच्या राहणाऱ्या नागरिकांतून करण्यात येत आहे. पाहूया एका रोड लगत राहणाऱ्या दुकानदाराची चर्चा. एम एस एस न्यूज साठी संपादक मुसा सय्यद, बेलापूर शहर.
नमस्कार, आपलं एम एस एस न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आता आपण हे नगर रोडला आलेलो आहोत. तर ह्या नगर रोडमुळं आपल्याला ह्या रस्त्यामुळं रस्ता तर कट झालेला आहे, पण या रस्त्यामुळं आपल्याला काय त्रास?
ह्या रस्त्यामुळे सध्या तरी खूप त्रास होतो आहे. धूळ उडती आहे, प्रचंड प्रमाणात धूळ उडती आहे आणि जे दगड वर आलेत रस्त्याचे ते उडून लागत आहेत. लहान लहान मुलं जात आहेत शाळेत, त्यांना पण लागत आहेत आणि आम्हाला पण त्रास होतो आहे. पुलाचं काम चांगलं झालं आहे, उत्कृष्ट झालं आहे, इथपर्यंत सर्व ठीक आहे. पण जे काम डांबरीकरण लवकरात लवकर होण्यासाठी हे करतायत, उशीर करतायत, तो करू नये आणि डांबरीकरण त्वरित करावे एवढीच मागणी आहे.